साईची शिर्डी हत्याकांडने हजारली शिर्डी संसारमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांची धारदार धारदारशास्त्र हत्या करण्यात आली तर एका ग्रामस्थांची प्रकृती गंभीर पहाटे चार ते साडेचार वाजेच्या दरम्यान विमानतळ रोडला तीन गुन्हे घडले आहेत त्यामधील भीषण हत्याकांडात साईबाबा संसारच्या दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेला तर अत्यावस्था असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे सुभाष घोडे हे मंदिरातील साई मंदिरातील कर्मचारी ड्युटीवर येत होते तर नितीन शेजोळ हे सुरक्षा कर्मचारी ड्युटी संपून घरी निघाले होते तर कृष्णा देहकरकर हे मुलांना सोडून घरी निघाले होते त्यांच्यावर अत्यंत प्राणघातक हल्ला झाला मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी चोरीच्या उद्देशाने तिघांना वेगवेगळ्या वेळेत वेग अडवून वेग त्यांच्याकडील रक्कम हिसकावून घेऊन त्यांची हत्या केली असल्याची माहिती मिळाली इतक्या न थांबता था, विकृत मनोवृत्तीने आरोपीने या तीनही निरापद नागरिकांवर चाकूने असंख्य वार केली या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला तर एक ग्रामस्थ गंभीर जखमी झाले आहे ही हल्ल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी गुन्हेगारांची नावे समोर आली आहे पोलिसांनी किरण सदाफुळे या आरोपीला ताब्यात घेतले तर माळी हा दुसरा आरोपीला पोलिसांनी त्याला अटक करण्यासाठी विविध पथक तैनात करून शोधमोहीम सुरू केली आहे पोलिसांनी अपघात असल्याचं सांगून घटक गांभीर्याने न घेतल्याने मृतांचे नातेवाईक आणि नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे जोपर्यंत अटक होत नाही तोवर मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घोडे यांच्या आहे या अटकांमुळे शिर्डीत तणावपूर्ण शांतता आहे सकाळी घटनास्थळी आलेल्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या घटना या अत्यंत दुर्दैवी घटना असल्याचं सांगितलं अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले खर तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्घुन हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहित नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सीसीटीव्ही वर दिसतात त्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरिणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या आज माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्ही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रॅन्डम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालतात तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही वा की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ कि किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे जो पहिला फोन केला साधारण माझ्या मते साडेपाच ला पहिला निरोप आला साडेपाच ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी पोच केली आणि ऍक्सिडेंट म्हणून रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एसपीना लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाईला सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा स्टेशन मध्ये राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाचला आल्यापर्यंत कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निवड पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड बॉडीची कृत्य साडेतीनला झाले का तीनला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही हे सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पी आयवरही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली मी नाही बोललेलो आहे एसपी तासभरात तिथे ता पोहोचतायत एल सीपीची टीम अराईव्ह झालेली आहे सगळीकडून आपण पुल इन करतोय लोक कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर भाष्य करणं चुकीचं काही सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही मधून आता मला मोबाईलवर सीसीटीव्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डी सीसीटीव्ही लावलेत नाईट व्हिजनचे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडूहुडू चित्र पोलीस अधिकाऱ्यांकडनं देण्यात आली यावर पोलीस पी आय वर कारवाई होणार पोलीस पीआय वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू

पण आता आपण ऍक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागली याला प्रसाद पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही आताही सकाळी पहा नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी कुठले लोक आहेत हे कोण आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकट मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने कर काम करून होणार नाही लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या मागे पण फोनवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी म्हटलो आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क आणि कम्पुवर यामध्ये दुर्दैवाने ती गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर चाही लोड आहे हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक व्हीआयपी आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ मागणी होती पण त्यांनी मृतदेह रुग्णालयात आणून अपघाताची नोंद केली होती योग्य उपाय योजना करण्याची मागणी साईबाबा रुग्णालयात संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी भेट देऊन मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली शिर्डीचे ताराचंद कोते सचिन चौहुले शिवाजी गोंदकर अनिता जगताप विजय जगताप कैलास कोते आदींनी रुग्णालयात येऊन नातेवाईकांची भेट घेतली अशा घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कठोर कारवाई योग्य ती उपाययोजना करणार असल्याची माहिती यावेळी मिळाली तिरंगा न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट शिर्डी